झालेला आहे. पक्ष्यांचा आवाज पण येतोय. पटपट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
थेट तेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर मित्रांनो या पटापट लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा भावांनो. हे
अडतीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. चव्वे शून्य पं थेट से स थेट आठ थेट एकोण शून्य पन्नास थेट एकावन्न शून्य त्रे थेट चौपन्न से थेट पंचावन्न शून्य छप्पन थेट सत्तर थेट आठ थेट एकोण थेट एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चला मित्रांनो पटापट पटापट लाईव्ह वरती कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता कोणाची नाश्त्याची तयारी चालू असेल, कोणाची काय ड्युटीची, कोणाची काय काय, प्रत्येकाचे वेगवेगळे गडबड असतेच रे भाऊ. गाय गडबड असतेच प्रत्येक वेगवेगळे, कोणाचं काय कोणाचं काय, कोणाचा भाजीपाला असेल, कोणाचा ठेला असेल जिलाबीचा, कोणाचा काय. <laughs> तर लवकर या सर्वांनी लाईव्ह वरती, लाईव्हवर, आणि आपण छान छान पाचच मिनिट, पाच दहा मिनिटं तरी गप्पा मारूया मित्रांनो, आणि सपोर्ट करत राहा रे भावांनो. आणि या पटापट कमेंट करा. ले गडबड आहे बघ, कोणा कोणा मांग कोणा कोणा काय काय आहे. कोणी चेनेवाले असेल, कोणी हा चेने चेनी विकणारे असेल तर आम्हाला तरी पाठवा राव खाणे खारा चेने. कोणाचं आपल्या सबस्क्रायबर पैकी कोणाचं तरी इटलीचा स्टॉल असेल आपल्या सबस्क्रायबर सबस्क्रायबर लोकांची. तर पटापट पटापट या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
अरे अरे रे, पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झाले का कोणाच्या नाश्त्याची तयारी चालू असेल, कोणाची काय कोणाचं काय. वा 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 वा. कमेंट करा भावांनो. Good morning, good morning. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
ती तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. आठ आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा माझ्या लाडक्या ताई दादांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हम्म पटापट पटापट कमेंट करा.
तीन अकरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. Good morning. आता तयारी चालू असेल कोणाची नाश्त्याची, कोणाची ड्युटीची. आता वा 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 वा, कोणा कोणाची शाळेची तयारी चालू असेल. वा, कावळे दादा पण आमचा बरोबर बरोबर आहे असं बोलतोय.
चार सात आता पाहत आहेत शून्य लाईक.
सात लोक आहे सी सी वरती, तर कमेंट करा भावांनो. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. या भावांनो पटापट पटापट. ए, काय घाबरलो रे मला वाट.
नऊ आता पाहत आहेत एक लाईक. चार नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. आली.
थेट शे ने च Marathi one man show like done button सूचीमध्ये आहे दोन आयटम.
नमस्कार काका, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल Marathi one man show नमस्कार काका आले पुणेकर बटन.
हो काका, ओळखलं मी तुम्हाला, नव ओळखले ओळखले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर सांगायचं काम <laughs> नसते काका आपल्याकडे, तुम्हाला ओळखत असतो, आपली मेमरी शार्प आहे. काय काका, मॉर्निंग फिरून आले असेल तुम्ही, नाश्ता करत असेल आता.
चॅट पर्याय मराठी वन मॅन शो सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
ओके ओके काका, तुम्हाला पण सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा.
R J Maharashtra official good morning bro button.
अ ताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार दीदी.
सक्रिय करण्यासाठी double tap.
अरे तुझ्या Live वरती आलं तर एकदम मुख्य होऊन जातेस रे तू ताई.
Marathi one man show शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ काका, शुभ सकाळ.
सक्रिय कर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे का ताईला पण नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि खूप चुपचाप अ, बसून जाते लगे. काय मग मी गेलो मग लाईव्ह वरून.
निर चॅट आर जे महाराष्ट्र ऑफिशियल दोन लाईक डन कर दिया है बटन सूचीमध्ये आहे सात आयटम.
Thank you ताई, thank you. हम्म. एकदम एकदम चुपचाप बसून जाते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय वाटतं ताईला, दीदी को क्या लगता है कि अपना भाई कुछ मांगता है क्या, क्या मालूम. हम्म. हाँ, बड़े बहन को मांगना मेरा हक है बर का ताई. <laughs> मैं कुछ भी मा, मांग सकता हूँ अपने बड़े बहन को. मेरी बड़ी दीदी है ना तू, लेकिन तू चुपचाप अ, हो जाती है, चुपचाप बैठ जाती है.
मराठी वन Chat Marathi one man show.
म-
मित्रांनो, लाईव्ह ला लाईक करा, दादांना सपोर्ट करा. बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, दादांना सपोर्ट करा. आपली कशी कच्ची वच्ची मराठी आणि कच्ची वच्ची हिंदी बर का.
सक्रिय करण्यासाठी double tap.
मला मला पण खूप मराठी हिंदी येतो, हिंदी भाषा येत होते बरं का पाचवी सहावीत असताना.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. रात्रीचा एक लाईव्ह है, म्यूट लाईव्ह नहीं है या जाना भाई मेरे. बटन.
ओके ओके, नहीं तो क्या लगता है अपना भाई आ जाएगा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बड़ी बहन को मांगना मेरा कुछ भी हक, हम बड़े बहन को सताना मेरा हक है, क्योंकि एक छोटे भाई सता सकता है अपने बड़े बहन को. <laughs>
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. चार माइनस पाँच दिन हो गए मैं लाइव ले रही हूँ, म्यूट नहीं है, आप नहीं आ रहे हो. बटन.
म्यूट करते टाकती तू.
सक्रिय करण्यासाठी डब चॅट पर्याय नि शे
ओके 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 ताई, एक कमेंट करून जातो तरी मी.
स थेट सा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे बापरे, मांजर आली रे भो. <laughs> कसे आहे काका तुम्ही?
स थेट शे chat
R J Maharashtra official. क्या करूं जीजा जी बहुत मारते हैं, मैं किसी से बात करती हूँ मेरे छोटे भाई, आप बोलो जीजा जी से कि मेरी दीदी को बात करने दो लाइव में. बटन.
थांबा थांबा, जीजाजी को तो मी दिखाता हूँ.
सूची मध्ये आहे बारह item.
Marathi one man show. R J Maharashtra नमस्कार. बटन.
ए त्यारे का ताई काका?
सक्रिय करण्यासाठी ड- आर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ए, जीजाजी कैसे मार सकते दीदी जी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऐसा इतना बड़ा सलूक करते हैं मेरी दीदी के साथ जीजाजी. अरे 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 <laughs> अरे अरे रे, हमारा नशीबच करावे.
निर्माण आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. जय श्री कृष्णा Marathi sister. Button. Marathi one man show.
काका आहे ते, काका आहे ताई.
काका मजेत आहे, चहा घेत आहे या चहा प्यायला. बटन.
ओके ओके काका,
स आर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ते काका आहे काका पुण्याचे
निर श स थेट आठ एक आता पाहत आहेत दोन लाईक.
ताई. हा लोक पळाले काय रे बाबा माझ्याकडं. मी म्हंटलो बाबा अरे
आठ थेट श न chat Marathi one man show. जय श्री कृष्ण. मैं सिस्टर नहीं, मैं अंकल हूँ, मराठी में रहता हूँ. मेरा चैनल है Marathi one man show comedy. Button सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
हो हो हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे पा काका, मी कसा बैलाशी पंगा घेतो. अरे बैलांची बैलाशी पंगा घेतो. जवळ कधी गेलो ना तो अंगावर धावतो अक्षरशः.
R J Maharashtra official. Okay काका, और बताओ, नाश्ता पानी हुआ क्या आपका? बटन.
और बताओ काका, नाश्ता पानी हो गया क्या आपका?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे पा ताई, मी कसा बैलाशी पंगा घेतो हा, जवळ जातो त्याच्या. हे बा,
चॅट पर्याय शेअर समा थेट नऊ तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा. तीन लोक आहे शिशीवरती.
कॅमेरा सु कॅमेरा स्विच करा.
हे पा ताई, हे पा काका, आमचा बैल, आमचा राजा,
मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमचा राजा पा राजा राजी.
हे आमची इथं गाय आहे, दोन बैल आहे. जवळ कधी गेलं ना तर अक्षरशः वतारतात त्या अंगावरती, अ, पुसक्या मारते लगे. ही गाय वासरी. कसा परिसर आहे मग काका, या एखाद्या वेळेस तुम्ही तरी. मलकापूर गाडी असते आमची.
मायक्रो कॅमेरा श द थेट श आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. नमस्ते काका जी, आप पुणे में रहते हो क्या? जॉब करते हो काका जी? चॅट आर स्मिताकले दोन हजार पंचवीस.
स्मिता ताई नमस्कार नमस्कार.
चहा नाश्ता झाला का? बटन.
हो झाला ताई, आता होईलच.
सक्रिय करण्यासाठी स्मिताकले दोन हजार पंचवीस. दादा नमस्कार बटन.
नमस्कार ताई नमस्कार.
मराठी वन मॅन शो. चाय पी रहा हूँ बट स्मित स्मित
चाय पी रहा हूँ.
R J
Marathi one man show. धन्यवाद दादा, शुभ दिवस, बाय बाय सर्वांना बटन.
धन्यवाद काका.
चॅट पर्याय म
R J Maharashtra official. नमस्ते काका जी, आप पुणे में।
मरा चॅट निर शेअर
अ, थोडं आहे ना ताई, मी पंगा घेत असतो कशाचा पण.
निर चॅट माधव मोहिते नियंत्रक.
माधव दादा नमस्कार नमस्कार.
नमस्कार दिलीप भाऊ.
कसे आहात दादा? आपले मोठे भाऊ आलेले आहे माधव दादा, यांचं पण खूप खूप स्वागत आहे.
माधव मोहिते नियंत्रक. झाले का चहा पाणी बटन.
हो दादा, झाले ना चहा पाणी.
सक्रिय कर स्मिताकले दोन हजार पंचवीस. पुणेकर काका नमस्कार बटन.
पुणेकर काका नमस्कार, स्मिता ताई म्हणतात.
सक्रिय करणे आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. महादेव दादा कैसे हो आप? बहुत दिनों के बाद दिखे आज बटन.
महादेव दादा कैसे हो आप, बहुत दिनों के बाद दिखे है.
सक्रिय करण्यासाठी Marathi one man show. Smita Kale नमस्ते बटन.
स्मिता काळे नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी double tap.
हम्म, काय अ, Marathi one man show काका म्हणतात.
चॅट पर्याय माधव मो माधव स्मि आर जे मराठी चॅट निर शेअर
मी ना मला बकरांचा लय म्हणजे कसं आहे ना काका, माझा पंगा घेतल्याशिवाय दिवस जातच नाही चांगला. पंगा घेतला तवा जी दिवस जातो, नाहीतर एकदम कधी कधी बोरिंग दिवस जातो ताई माझा.
थेट शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
कसे आहेत काका तुम्ही?
शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
हम्म, अ, समजा आपण इंस्टाग्रामला एक व्हिडिओ बनवला, इंस्टाग्रामची मला विचारायचं आहे ताई तुम्हाला बरं का.
एक आता पाहत आहेत चार लाईक.
अरे अरे का ताई, माधव दादा, अ, सर्वांना विचारायचं आहे, इंस्टाग्रामचा व्हिडिओ समजा आपला टाकला तर कॉपीराईट लागतं का?
कॅमे एक थेट श आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. सर्जा राजाची जोडी आहे बटन सूचीमध्ये आहे एकोणतीस आयटम.
हो ताई, हो मराठीतून पण बोला ताई, काही होत नाही.
स्मिताकले दोन हजार पंचवीस.
<chuckles>
चार नम लाईक डन बटन.
धन्यवाद दादा, ए, धन्यवाद ताई, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बिंदास बोलायचं ताई, मराठीतून पण बोलायचं, हिंदी पण बोलतोच मी. ताई कसं असतं सांगा ना मला, ते इंस्टाग्रामचा व्हिडिओ टाकला तर कॉपीराईट लागेल का?
मी तर लय घाबरलो होतो बाबा अक्षरशः. ईमेल कधी आला नाही युट्यूबचा, मला भीतीच वाटते बाबा.
आज मराठी वन मॅन शो. माझी मावस बहीण राहते साखरपा मलकापूर जवळच आहे ना बटन.
हम्म, इकडे बुलढाणा जिल्ह्यातले काका.
सक्रिय करण्यासाठी Marathi one man show. Mahadev दादा नमस्ते पुणेकर काकांचा बटन.
महादेव दादा नमस्ते पुणेकर काकांचा.
सक्रिय चॅट ने श-
अ, तुमचं मालकापूर इकडे फलटणकडं आहे, आमच्या इकडे पुण्याकडले, म्हणजे आमच्या इकडे बुलढाण्याकडे आहे, बुलढाणा जिल्ह्यातलं,
सम थेट ते थेट शे न च स्मिटाकले दोन हजार पंचवीस.
विदर्भातलं.
हो लागतो कॉपीराईट बटन सूचीमध्ये आहे बत्तीस आयटम.
हो बाबा, तेच मी मी ते पंगा घेत नाही.
माधव मोहिते नियंत्रक. इंस्टाग्रामचं नाही माहीत भाऊ मला बटन.
हो का?
सक्रिय चॅट
अहो आपल्या आपला म- मराठवाड्यामध्ये आहे ना.
ने च माधव मोहिते नियंत्रक. नमस्कार पुणेकर काका बटन सूचीमध्ये आहे चौतीस आयटम.
नमस्कार पुणेकर काका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला पॉलिटिक्स वाल्यावर बोलायला कधी गेलं ना मला एकदम भीती वाटते बरं का. अं, त्याच्यावर व्हिडिओ बनवा म्हटलं पण मला एकदम भीती वाटते असे स्वतःच्या तोंडाने. पण कसं असतंय ना, अक्षरशः मी भेतोय, मला भ्यावं लागतं. कारण की काय ना, गावातलं एक तर काय, अं, गावातलं एकदम प्रेशर राहतो पुन्हा, का रे हेच कामं राहतात का तुला, अशी एक भीती मनामध्ये निर्माण होते बरं का माझ्या.
चॅट प ने शे स थेट ते दोन आता पाहत आहेत चार लाईक.
हे अशी भीती निर्माण होते माधव दादा मनामध्ये, खूप भीती. आणि अक्षरशः मी भेतोय, भ्यावं लागतंय खरंच.
कॅम दोन च थेट स शे ने च स्मिटाकले दोन हजार पंचवीस. इंस्टाग्रामवर आहे मी पण दादा बटन सूचीमध्ये आहे छत्तीस.
हो का? मी इंस्टाग्राम उडवलं. <chuckles>
मराठी वन मॅन शो. हो कॉपीराईट नाही रियूज कंटेंट येतो टाकू नका चॅनल बंद पडतो बटन.
ओके ओके काका.
स्मि स्मिटाकले दोन हजार पंचवीस. टेन्शन नाही घ्यायचे बटन.
ते बोलायला गेलं ना अक्षरशः भीती वाटते मला खरं बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आर जे महाराष्ट्र ऑफिशियल. मुझे भी नहीं पता, मैं इंस्टाग्राम नहीं उसे करती हूँ, मुझे नहीं अच्छा लगता है इंस्टाग्राम आईडी, कुछ भी बातें होते हैं वहाँ पर।
हो हो खरंय खरंय.
बटन।
माधव मोहिते नियंत्रक. भीतीच सोडा पण घणीच चरित्र आपल्या तोंडातून आणायचंच का बटन.
हा हा, तेच खरंय.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इतकं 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 भीतीचं प्रेशर राहतं का नाही त्यांना. काही निधी मागायला गेलं म्हटलं, निधी मागायला जाते दिव्यांगांचा आणि तिथं व्हिडिओ शूट करा, पण अक्षरशः कधी म, असं वाटतंय की मोबाईल जप्त होतोय, त्यामुळे आहे ना भीती. तर मग ते म्हणते काय रे तू रेकॉर्डिंग करायला काय आणलं का, असं ते मनातल्या मनात विचारून जातात मग.
निर्माण क- Marathi one man show. यूट्यूबचं काही विचारा मला मी सगळ्यांना सांगत असतो माझ्या लाईफवर गेले दीड वर्ष बटन सूचीमध्ये आहे चाळीस आयटम.
हो का? काही आलं का नाही काका मग पेमेंट वगैरे?
सक्रिय करण्यासाठी डब चॅट ने श थेट पंधरा एक आता पाहत आहेत पाच लाईक.
पाच लाख झालेले आहे आणि कमेंट करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नऊशे अठरा सबस्क्रायबर झालेले आपले, सर्वांना सांगतोय. आता काय मी आता किती मायनस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या आसपास राहिले असं माझा अंदाज सांगतो मी, ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या वरती.
कॅमेरा एक थेट श R J Maharashtra official hand pink waving hand pink waving बाय बाय सभी को मैं जा रही हूँ रात्रि.
ताई ऑन आहे. ओके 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 ताई.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस पुणेकर काका मला कॉपीराइट पडले आहे तर टाय करू पुणेकर काका बटन.
क्रोममध्ये जायचं तिथं
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक काय मला सांगता येणार नाही, स्टुडिओ डॉट कॉम का काय त्रास आहे, वेबसाईट सर्च करायचं तिथं.
चॅट ने श थेट सो तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
तीन लोक I C C वरती कमेंट करा भावानो.
थेट श न च Marathi one man show copyright चालतो पण कॉपी स्ट्राईक नसावा बटन सूचीमध्ये आहे त्रेचाळीस आयटम.
ओय बापू, कॉपी स्ट्राईक नसलाय पाहिजे रे भाऊ.
मराठी वन मॅन शो तुम्हाला मेल आला असेल मेल वाचा बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी double tap.
आता मेल मेल कसं वाचायचं?
Marathi one man show नाहीतर व्हिडिओ डिलीट करा त्याच्यावरचा वॉच टाइम जातो बटन.
mail तर हो. हो,
चॅट ने श
ते का वाटतं ना कॉपीराइट क्लेम असलं की म्हणतात की असं ऐकलं बरं का की चॅनल मोनो झाला की पैसे दुसऱ्याला जाते म्हणून.
स श ने च मराठी वन मॅन शो त्या व्हिडिओचे व्ह्यूज आणि सबस्क्राईब वर जात नाही बटन सूचीमध्ये आहे सेहेचाळीस आयटम.
हो का?
स्मिटाकले दोन हजार पंचवीस नाही काका कॉपीराइट पडला आहे फक्त काका बटन.
नाही काका, कॉपीराइट पडला आहे फक्त काका.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप चॅट पर्याय बटन.
मी असं ऐकलं बरं का काका की जो आपला कॉपीराइट क्लेम असतो का नाही त्याचा व्हिडिओ आहे ना, म्हणजे त्याचा व्हिडिओ कधी समजा हे झाला तर त्याला पैसे जाते म्हणते, असं ऐकलं बरं का मी. बापरे, मोठा बिल्ला आला बा, बापरे बिल्ली.
निर्माण च- आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल content.
पूजा ताई आलीस तू?
गुड मॉर्निंग ऑल कसे आहेत सगळे झाला का सर्वांचा चहा पाणी बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार नमस्कार. हो झाला ताई, झाला झाला.
मराठी वन मॅन शो हो ज्याच्यावर कॉपीराइट पडलाय त्याला पैसे जातात चॅनलला काही प्रॉब्लेम येत नाही चॅनलला बटन.
हो का? अरे बा, नमस्कार नमस्कार.
R J Maharashtra official. काका जी कल मैं लाइव लिया था तो कॉपीराइट आया है तो मैं क्या डिलीट कर दूं? डेढ़ घंटे की लाइव है मेरी, प्लीज बताओ आप। बट
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल content.
पूजा ताई कशी आहेस ग तू ताई?
Like done button.
धन्यवाद ग ताई, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी double tap.
आली माझी दीदी आली रे भो, तिसरी दीदी आली पुन्हा. हा आली आमची दीदी.
Marathi one man show Shri Swami Samarth पूजाताई button.
Shri Swami Samarth पूजा ताई, आमची लाडू ताई आली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. काका नमस्कार बटन.
काका नमस्कार, पूजाताई म्हणते आमची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. मी मस्त बटन.
ओके ओके ताई.
मराठी वन मॅन शो. दादा पूजा ताईंना ओळखतो, माझ्यावर येत असतात, त्यांना माहिती आहे काका सर्वांना मदत करत असतात बटन.
हो काका, मी मी त्यांच्या लाईव्ह वरती नव्हतं का मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याच्या लाईव्ह वरती होतो मी, मला माहित नाही का?
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
मी कमेंट वाचत असतो.
काका आले का गावावरून बटन.
काका आले का गावावरून, पूजाताई विचारतात.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय ने श थे एक एक आता पाहत आहेत सहा लाईक.
हा मग.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
मग कसं आहे पूजाताई, आमची लाडूताई आणि सगळ्यात जास्त हट्टी पण आहे. <laughs> आमच्या हट्ट्या ताईला पुन्हा नमस्कार, आमची हट्टी ताई ते.
एक थेट शे चॅट स्मिटाकले दोन हजार पंचवीस.
<laughs>
गुड मॉर्निंग पूजाताई बटन.
गुड मॉर्निंग पूजाताई.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट सिस नमस्कार बटन.
<laughs> सिस नमस्कार.
Marathi one man show.
<laughs>
Live में जो पार्ट आया है वो म्यूट करो, नहीं तो डिलीट करो और वापस लाइव अपलोड करो बटन.
ओके ओके दादा.
आम्ही आम्ही फक्त स्वामी भक्त all content.
<laughs> <laughs> Good morning sis.
Face blue smiling face blue smiling face blue. आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Good morning sis button. Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> आमची हट्टीताई बर का, चिडली तर खूप चिडते, नाहीतर शांत शांत झाली ना तर मग खूपच शांत होऊन जाते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> असा आमच्या हट्ट्या ताईंचा स्वभाव आहे. <laughs>
निर्मा आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्ट chat R J Maharashtra official.
ए बोल ना पुढं.
Thank you Kakaji button.
Thank you Kakaji.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. जेवण केलं दिलीप दादा बटन.
अ, उपवास आहे, उपवास.
मराठी वन मॅन शो.
<laughs>
हो गावावरून आलो, आता परत जाणार आहे.
हो.
कुंभमेळा पाहिला युपीला गुरुवारी बटन.
बापरे बापा बापा.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस. चहा पाणी नाश्ता झाला का पूजाताई बटन.
चहा पाणी नाश्ता झाला का पूजाताई?
सक्रिय करण्यासाठी मरा आम्ही फ R J Maharashtra official.
कमेंट राहिली असं.
Thank you. आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
<laughs>
नाही अजून बटन.
नाही अजून.
आम्ही फक्त स्वामी
<laughs> ए बोल ना.
आर जे आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
<chuckles>
जेवण केलं दिलीप दादा बटन.
नाही नाही ताई.
R J Maharashtra official.
<laughs>
Thank you Kakaji. आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
Thank you काका.
नाही अजून बटन.
नाही अजून.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Face blue smiling chat पर्याय बटन.
पूजाताई असते. <laughs>
नि श स थे एकवीस शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
जाऊ नको ताई, मस्करी केली बर का मी. <laughs> कारण की तुझी जास्त मी मस्करी करत असतो, दुसरं कोणाच नाही मग.
एक आता पाहत आहेत सहा लाईक.
आणि
एक थे श न च
ए, अबे बोल. अरे.
चॅट प मराठी वन मॅन शो. चला सर्वांना नमस्कार, बाय बाय पूजा ताई, बारिश स्मिता ताई, बाय दादा. बटन.
ओके ओके काका.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. बाई रोज उपवास धरू नको दादा, तुला असं पण चांगली बायको मिळणार आहे.
अरे बापरे, हे शंभर टक्के शब्द खरा होत आहे तुझा.
बटन. सक्रिय करण्यासाठी double tap.
मी तुला बोलवणारच आहे, पण तू आलीच पाहिजे माझ्या शब्दाला मान देऊन.
R J Maharashtra official. Hand pink waving. Hand pink waving.
धन्यवाद दीदी, धन्यवाद.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. बाय काका. Hand pink waving.
bye काका.
Hand pink.
On on.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. नाही रे दादा, मी रागाला जात नाही. बटन.
हो का?
स्मिटाकले दोन हजार पंचवीस.
<laughs>
बाय बाय काका. Button.
Bye bye काका.
Marathi one man show. Hand pink waving. Hand pink waving.
अ, काका श्री on.
Chat पर्याय निर शे थेट. एक आता पाहत आहेत, सहा लाईक.
माझ्या शब्दाला मान देऊन ये बरं का मग ताई. तुझा शब्द खरं ठरला तर खरं ठरणारच आहे.
बा थेट श न च स्मिटाकले दोन हजार पंचवीस cat orange whistling face fuchsia white eyes face fuchsia white eyes cat or Smita Kale twenty twenty-five bouquet bouquet.
Sunita ताईने मला मांजर पाठवली आणि काय पाठवलं कोणते? A Thank you ताई.
Eyes. आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. दिलीप दादा असिस्टंट लाईक कानाखाली ठेवून दे.
हो का?
स्मिटाकले दोन हजार पंचवीस popcorn yellow stripe smile popcorn yellow stripe smile.
ते सॉफ्टवेअर आहे, कसं देता येईल? popcorn पाठवले. अरे ताई, उपवास आहे, popcorn नको पाठवू मला.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Person turquoise waving purse.
Thank you ताई, thank you.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content.
<laughs>
Face blue white eyes face blue white eyes.
Thank you, thank you.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content.
<chuckles> कसं मारू ताई?
Face orange trace eyebrow face orange.
<chuckles> Thank you, thank you supporting.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Hand green crystal ball.
Thank you ताई, thank you.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Face turquoise drinking coffee face tur आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
मी असं डान्स करतो आ.
हो नक्कीच येईन रे. बटन.
हो का ताई?
स्मिटाकले दोन हजार पंचवीस fish orange white eyes fish orange white.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
Smita Kale twenty twenty-five bouquet bouquet. स्मिटाकले दोन हजार पंचवीस. स्मिटाकले दोन हजार पंचवीस social dist hydrate hydrate.
okay okay ताई, thank you so much.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस हायड्रेट हायड्रेट.
मला लय बक्षीस भेटवले. वा वा वा.
आम्ही फक्त स्वामी भक्त all content. Face green smiling face green.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. Face green smiling face green.
ताई हसते, ताई हसते रे बाबा.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट.
परदेसी.
स्मिताताई तुझी तब्येत कशी आहे बाई? बटन.
सुनीता ताई, तुझी तब्येत कशी आहे बाई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्मिता ताई पूजा ताई विचारते.
चॅट पर्याय ब नि शे स- थेट चो शून्य आता पाहत आहेत सहा लाईक.
कावळा पा कसा गाणं म्हणतो, काव काव.
एक आता पाहत आहेत सहा थेट श च स्मिताकले दोन हजार पंचवीस आहे बरी आहे बटन सूचीमध्ये आहे चौऱ्याण्णव आयटम.
आहे बरी, आहे बरी. स्मिताताई पण लय शांत आहे रे बाबा, एकदम शांत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> एकदम शांत हळुवारपणे बोलते स्मिताताई आणि आमची पूजाताई पण. <laughs>
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. दिलीप दादा एक छान गाणं म्हणा सकाळी सकाळी देवाचं बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, देवतयाचा अंकिला सोये संचरा त्याचे घरा, देव तयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, स्वये संचरा त्याचे घरा, स्वये संचरा परेशु परेशु, गुरु परमात्मा परेशु, एका जनार्दनी गुरुदेव आयासे ना देवा संचय, गुरुदेव देव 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 देव, एका जनार्दनी गुरुदेव त्याचे ना देवा संचय, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु.
स्मिताकले दोन हजार पंचवीस wash hands wash hands wash hands wash hands wash hands button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस trophy yellow.
Thank you ताई.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस trophy yellow smiling trophy.
Thank you thank you thank
Smita Kale twenty twenty-five bouquet bouquet.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस text yellow goal.
Thank you ताई.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस wash hands.
Thank you.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस face green. Tanuja Dhamapurkar like done number सात बटन.
नमस्कार ताई, नमस्कार, स्वागत आहे तनुताई लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. वा वा छान छान button.
Thank you ताई, thank you.
Tanuja Dhamapurkar Dilip दादा शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ तनुजा ताई, शुभ सकाळ.
सक्रिय करण्यासाठी स्मिटाकले दोन हजार पंचवीस छान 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 दादा button.
झालं का ताई चहा नाश्ता? Thank you ताई, thank you.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. तनुजा ताई नमस्कार बटन.
तनुजा ताई नमस्कार, पूजा ताई म्हणते.
सक आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. छान वाटलं दादा बटन.
Thank you ताई, thank you.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस तनुजा ताई नमस्कार बटन.
तनुजा ताई नमस्कार, स्मिता ताई म्हणता.
स्मिटाकले दोन हजार पंचवीस wash hands wash hands.
Thank you ताई, thank you.
Smita Kale twenty twenty-five bouquet bouquet.
Thank you ताई.
Smita Kale twenty twenty-five bouquet bouquet.
आम्ही फक्त स्वामी भक्त ऑल कॉन्टेंट. छान आवाज आहे दादा, ऐकतच राहावं असं वाटतं बटन.
ओके ओके ताई, thank you.
Chat पर्याय निर श स थेट अठ्ठा एक आता पाहत आहेत सहा लाईक.
म्युझिकल झालेलं आहे ना. तर मी नऊ साडेनऊला पण घेणार, दहा दहा वाजता. तर भेटूया मित्रांनो दहा वाजता परत.
एक थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब माय.